नमस्कार, जय महाराष्ट्र. अखेर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा दणदणीत विजय. शिंदे गटाच्या अडचणीत झाली सर्वात मोठी वाढ. महाराष्ट्राच्या राजकीय गोटातून आली या घडीची राज्यातील नव्हे तर देशातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. उद्धव ठाकरे पुन्हा महाराष्ट्र काबीज करणार. बघूया सविस्तर तीस बातम्या. सुरतेला पळून गेलेल्या गद्दारांनी संभाजी महाराजांपासून बोध घ्यावा. उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना टोला. आझमींना कायमचे निलंबित करा, उद्धव ठाकरे कडाडले. सुदर्शन घुलेच्या एका व्हिडिओने झाली पोलखोल. मोकारपंथी या ग्रुपवरती केले होते चार व्हिडिओ कॉल. वाल्मिक कराडचा खंडणी प्रकरणाशी संबंध उघड झाल्याची मोठी अपडेट. संगमेश्वरामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या घडीची सर्वात मोठी अपडेट. वाढत्या उष्म्याने हापूस काळवंडला गेला. मार्च पासून उन्हाचा पारा वाढल्यामुळे डाग पडण्याबरोबरच आता फळगळतीला झाली सुरुवात. शासन काय निर्णय घेणार? मंत्रिपदासाठी महाराष्ट्रामध्ये रस्सीखेच. धनंजय मुंडेंचा राजीनामा गेल्यानंतर चिखलीकर, बनसोडे, सोळंके यांची फिल्डिंग. मराठवाड्यालाच मिळू शकते मंत्रिपद, अशी अजित पवारांच्या एका जवळच्या नेत्याने वर्तवली मोठी अपडेट. अबू आझमी निलंबित. औरंगजेबाची प्रशंसा महागात. अधिवेशन संपेपर्यंत निलंबनाची कारवाई. परंतु अबू आझमींचं कायमचं निलंबन करायला हवं होतं अशी सध्या माहिती येते, परंतु हा सरकारचा हेकेखोरपणा असल्याचं म्हटलं जाते. मास्टर माइंडच जवळचा असल्याने घेतला राजीनामा. मुंडेंच्या राजीनाम्यावरून मुख्यमंत्र्यांचे स्पष्टीकरण. परंतु मुख्यमंत्री आता मुंडेंना सह आरोपी करणार का? मराठा समाजाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. औरंगजेब मुस्लिमांचा हिरो होऊ शकत नाही, देवेंद्र फडणवीसांचा टोला. मुख्यमंत्र्यांनी अबू आझमी यांना थेट सभागृहात सुनावल्याने खूप मोठी अपडेट. पंढरीच्या वाऱ्या कमी करा पण आधुनिक शेती करा, डॉक्टर नवनाथ कसबडे यांचे शेतकऱ्यांना प्रतिपादन. राज्यस्तरीय किसान मित्र कृषी प्रदर्शनामध्ये त्यांनी केले सर्वात मोठं वक्तव्य. सर्व शाळांच्या वार्षिक परीक्षा एकाच वेळी घेणार. महाराष्ट्र सरकारने काढला काल महत्वाचा जी आर. राज्यात पहिली ते नववीच्या परीक्षा एकाच वेळापत्रकानुसार.
एकवीसशे रुपयांची प्रतीक्षाच आता आदित्य ठाकरे यांचा युटर्न. सरकारने लाडक्या बहिणींना अखेर फसवलं. लाडक्या बहिणींच्या पदरी निराशा. पुढील वर्षभराचे देणार फक्त पंधराशे रुपये. पाच वर्षात कधीही होऊ शकते एकवीसशे रुपयांची वाढ. आदित्य तटकरेने फसवले. जयकुमार गोरे यांची पालकमंत्री पद काढून घेण्याची मागणी. पालकमंत्री विरोधात शिवसेना ठाकरे गटाची निदर्शनं, कारण की जयकुमार गोरे यांनी एका महिलेला पाठवले होते कसले फोटो, असा होतोय आरोप. पालकमंत्री पदावरून धुसफूस, हसन मुश्रीफ यांचा थेट राजीनामा, जयकुमार गोरेंचा खुलासा. परंतु आता नको. हसन मुश्रीफ म्हणाले, एवढ्या लांबचं मला पालकमंत्रीपद नको. जालन्यात दोन गटात राडा, दगडफेकीत अनेक गाड्यांचे नुकसान. खोट्या अफवा पसरू नये. महाराष्ट्रात गृहमंत्री खातं काय करतंय? सामान्य माणसांची प्रतिक्रिया. सरकारवरती सामान्यांच्या जोरात प्रतिक्रिया उमटल्या. मजुरांच्या किटवर श्रीमंतांचा डल्ला. शिंदे सरकारच्या काळातला घोटाळा येणार बाहेर. एकनाथ शिंदेच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. यामुळे सध्या मजुरांचं किट श्रीमंतांनी वापरल्याचा हा मोठा घोटाळा कधी उघड होते बघावा लागेल. कांदा प्रश्न पुन्हा पेटला. महाराष्ट्र सरकारने कांद्याला हमीभाव देण्याची मागणी. सरकार सरकार काय करणार याकडे लक्ष. मात्र सरकार विरोधात शेतकरी कांदा करणार आता भव्य असं महाराष्ट्रभर आंदोलन. दलदलीची दलाली. महायुतीचे अकरा घोटाळे झाले अखेर बाहेर. रोहित पवारांनी भ्रष्टाचाराची जंत्रीच मांडली. जवळजवळ अकरा घोटाळे बाहेर आले. सरकार गॅसवरती. बिबट्याचे हल्ले वाढले. शेतकऱ्यांचे पशुधन संकटात. वारणा काठावरील शेतकरी हवालदिल. वनविभागाचे दुर्लक्ष. शेतकऱ्यांच्या मागणीकडे सरकारने लक्ष देण्याची शेतकऱ्यांची अखेर आहे मागणी. शिंदेच्या काळात एक भ्रष्टाचार झाला, संजय राऊत यांची घणाघाती टीका. एकनाथ शिंदेचा काळ म्हणजे फक्त आणि फक्त भ्रष्टाचाराचा काळ होता, संजय राऊत कडाडले. त्यामुळे मुंबईत वादंग. दूध उत्पादकांना थेट अनुदान वितरित करू, मात्र गेली तीन वर्ष दूध उत्पादकांना अनुदान आलेच नसल्याने सरकार विरोधात शेतकऱ्यांचा प्रचंड संताप व्यक्त होतोय. सरकारची भूमिका काय यावरती काय समजेना. किती कलंकित नेत्यांना सवलत दिली, डिटेल्स द्या. दोन आठवड्यात उत्तर देण्याचे सर्वोच्च निवडणूक आयोगाला आदेश. न्यायालयाने सरकारला झापल्याची माहिती येते समोर. दिघे साहेबांच्या पुतळ्याला शिवसैनिकांनी घातलेला पुष्पहार आणि भगवी शाल फेकून देताना शिंदेगटाच्या लोकांना लाज कशी वाटली नाही, केदार दिघे यांचा थेट आरोप. ठाण्यात वातावरण गरम.
तात्पुरते घेतले ते मागतात कायम नोकरी. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना आणि राज्य सरकारच्या अंगलट. आता कार्यकाळ अकरा महिने करण्याची होते मागणी. महाराष्ट्र राज्यातून सर्वात मोठी अपडेट ती म्हणजे स- सध्या आता एकनाथ शिंदेच्या गटाच्या आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांच्या काळात झालेले एकूण भ्रष्टाचाराचे घोटाळे काढण्याला सरकार आता मागे लागले आहे. एकंदरीत देवेंद्र फडणवीस यांनी तसे आदेशच दिल्याची माहिती सध्या समोर येते. पहिला येला आला तो घोटाळा अब्दुल सत्तारांचा, त्यानंतर तानाजी सावंत यांचा घोटाळा, अशा प्रकारचे जवळजवळ गुलाबराव पाटलांचा घोटाळा, असे सगळ्याच मंत्र्यांच्या घोटाळ्यानंतर एकनाथ शिंदेचा देखील घोटाळा बाहेर येण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये भाजप आणि शिंदे गटात नेमकं चाललंय काय, हा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे. मित्रांनो, यावरती आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.